shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि व्रत करतात. पापमोचिनी या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि यावेळी पापमोचनी एकादशी पंचवीस आणि सव्वीस मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथी पंचवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस मार्च रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार एकादशीची तारीख ही मंगळवारी म्हणजे पंचवीस मार्च रोजी आहे. पंचवीस मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी सव्वीस मार्च रोजी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांपासून ते चार वाजून तेवीस मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याची वेळ आहे. तसेच वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत सत्तावीस मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे जी लोक पंचवीस मार्च रोजी एकादशीचं व्रत करणार आहे त्यांनी सव्वीस मार्चला हे व्रत सोडायचं आहे. तसेच जे लोक सव्वीस मार्चला हे व्रत करणार आहेत त्यांनी सत्तावीस मार्चला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण चोवीस ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेची वाटचाल व्हावी असे या एकादशीचे प्रयोजन आहे. या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असं केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी राहते. आणि या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता हे मिळत असते. आणि म्हणूनच आज पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्यात ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
दिवा म्हणजे ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे, जे अंधारावर मात करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. ज्योतिष तसेच वास्तुशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मकता दूर होते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची वे आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. पण ह्या दिव्यामध्ये जी आपण वात लावणार आहे ती आपल्याला फुलवात टाकायची आहे. तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी आपण श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला तूप हे अतिशय प्रिय आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात तुम्ही ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकलं असेल तरीसुद्धा तुम्हाला चिमूटभर हळद ही त्या दिव्यामध्ये टाकायची, कारण हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहे. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि वेलची आपली जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा ह्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तीळ टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आहे, म्हणून तीळ हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आता हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायचा. दिवा डायरेक्ट ठेवू नका, खाली थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला अजून एक दिवा सुद्धा तयार करायचा आहे. तर आपल्याला एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये फुलवात टाकायचे, त्याचबरोबर त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि या दिव्यामध्ये आपल्याला सात अखंड तांदळाचे दाणे जे असतात ते टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडाजवळ लावायचा आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करतात. आणि जर पापमोचनी एकादशीच्या दिवशी असा हा दिवा आपण केळीच्या झाडाजवळ लावला तर त्यामुळे आपल्यावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे फुलाच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता जर तुमच्या इथे केळीचं झाड नसेल मग काय करायचं, मग तुम्ही शमीच्या झाडाच्या इथे सुद्धा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकतात. आता शमीचं झाड सुद्धा नाही आहे तर मग काय करायचं, तर मग हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ लावायचा आहे, कारण तुळस माता तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर अजून एक दिवा आपल्याला तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला एक फुलवात टाकायची आहे, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस. म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर असा हा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण लावला तर त्यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. पापमोचनी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्ही आजच्या दिवशी असे हे तीन दिवे प्रज्वलित केले तर त्यामुळे तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.